पहिलीच पिचकी भेटली. पांढरे बेडो.
खाल्लं नाही. अडक. अरे यार.
तर मित्रांनो आज परत आलोय नदीवरती भरपूर दिवसाने. भात कापायचा सीझन चालू आहे, भात कापत होतो, आताच भात झोडून आलोय.
बघ कांदा लावलेले आहे.
कोणची तरी कांडा लावलेली आहे, बबल्याची नाही असेल ती. बघूया आता पिचक्या वाढायचा प्लॅन आहे, बघूया किती भेटतात.
सकाळी तो
मित्रांनो ह्या इथे पिचकी लागले ह्यांच्या कांडालीला.
हे बघ
हे बघा इथे एक लागले,
तिथं एक
तिथे एक आहे, दोन तीन पिचक्या लागल्या आहेत. मित्रांनो तर आता आपण मलपांडीवरती आलोय मासे पकडायला. इथे बघूया पिचक्या पकडायच्या आणि त्याच्यावर टोल पकडायचा असा प्लॅन आहे आपला. आधी पिचक्या वडूया पाच सहा आणि त्याच्यावरती टोल वडूया.
अडकली एखादी
मित्रांनो पहिलीच पिचकी भेटली, ही तशीच लावायची आणि हिच्यावर टोल पकडायचा. मित्रांनो अजून एक पिचकी भेटली, ती पण ठेव त्याच्यात.
बॉटली ठेवतो. आपण खावले गेला
फालतूगिरी झाले मित्रांनो, भेटलेला खावल्या गेला.
गेला.
<laughs> परत काय
त्याला टोल लागलाय. उठ उठ उठ.
चल चल बाहेर घेऊन जा. मित्रांनो प्लॅन सक्सेस झाला आहे, पिचकीवर टोल पकडायचा. दाखव, असाच दाखव डायरेक्ट.
सगळ्यात बारका लागला.
छोटावाला लागला. होय दाखव जरा इकडं, खाली कर, खाली दिसतच नाही. हा
दिसला.
हम्म टोल लागलाय छोटा. मित्रांनो ह्या स्पॉटवर टोल लय भेटतात, म्हणून आम्हाला टोल पकडायचे झाले की आम्ही ह्या स्पॉटलाच येतो. झाड आहे, झाडाच्या खाली पाणी आहे पूर्ण. बघा परत एक पिचकी टाकले, बघूया परशाला भेटतो काय टोल.
वा इकडे टोला आला आला
आला आला मित्रांनो, खातोय खातोय. तुम्हाला दिसतंय काय माहिती नाही. खातोय, खाल्लं नाही.
आला आला अडकला नाही अडकला.
अडक, अरे यार सुटला सुटला, अडकला अडकलाय मित्रांनो. बर टोल भेटलाय, दुसरा टोल दाखव रे.
हा मोठा आहे.
चांगल्या साईजचा टोल भेटलाय मित्रांनो. परत दाब दाब. <laughs> मित्रांनो सुटला होता.
हे वाटलं हो.
चांगला आहे, मस्त साईज आहे मित्रांनो. एका पिचकीवर दोन टोल.
पिचकी पडली पण.
पिचकी पडली पाण्यात, टोल भेटला वरती. मित्रांनो तो बघा पाण्यातला साप, पांढरे बेडूक पाण्यातच राहतो. आता वरती येतोय वाटतं. गेला गेला दुसरा टोल आलाय. खातोय का, खा खाल काय बघूया. मागून येतोय, पालाला वाटतं. तिसरा तिसरा
काढाय बघतोय की काय बा झाला काय
सुटला सुटला नाही, गावलाय गावलाय. वड वड पिचकी पडली.
टोकाला अडकला, पिचकी पडली.
चल टोल वड तू. मित्रांनो अजून एक भेटलाय खतरनाक वाला.
तिसरा.
मित्रांनो तर आपले मासे पकडून झालेत, आता आपण घरी चाललोय. जास्त मासे काय भेटले नाही, पण या दोन पिचक्यावरती तीन टोल भेटलेत. हे बघा तीन टोल भेटलेत. आता आपण घरी जाऊया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एकदा नवीन व्हिडिओमध्ये.